विश्ववंदनीय विश्वशांतिदूत, प्रज्ञा शील समाधीचे उद्गाता, महान करुणावान, करुणेचा सागर, तथागत सम्यक संबुद्ध, तथागतांचा पावन पवित्र सद्धम्म, त्या सद्धम्माचा सातत्याने प्रचार आणि प्रसार करणारा सदापूजनीय भिक्खू संघ, बुद्ध धम्म आणि संघ या महान तीन रत्नाची आम्हा सर्वांना माहिती करून देणारे, आम्हा सर्वांचा आधारस्तंभ, भारतीय घटनेचे शिल्पकार बोधिसत्व गुणोपेतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या धम्मक्रांतीमध्ये संपूर्ण जीवन समर्पित करतो. आज या मंगलमय प्रसंगी साळवे परिवारांनी आपल्या सम्यक आजीविकेमधून सुंदर अशा या घराला निर्माण केलेला आहे. श्वेता सिद्धार्थ साळवे व संपूर्ण साळवे परिवार यांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी परित्त देशनेचा पाठ या ठिकाणी भिक्खू संघाच्या वतीने आपण संपन्न केला. तथागतांच्या श्रेष्ठ सिद्धांताला अनुसरून बाबासाहेबांच्या महान आणि असीम पुण्याईमुळे अत्यंत सुंदर अशा प्रकारचं हे घर साळवे परिवाराने आपल्या सम्यक आजीविकेमधून निर्माण केलेलं आहे. या मंगलमय प्रसंगी आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी विशेष रूपाने तथागतांच्या धम्मदेशनेच्या द्वारा या ठिकाणी उपदेश देण्यात येत आहे. आपण सर्वांनी तीन रत्नांच्या प्रती दृढ श्रद्धाभाव उत्पन्न करून धम्मदेशनेला श्रवण करायचं आहे. त्याचप्रमाणे सातत्याने Purity of Mind या आपल्या यूट्यूब चॅनलच्या द्वारा धम्मदेशना श्रवण करून अनंत असीम असं पुण्य संपादन करणारे सर्वच श्रद्धासंपन्न उपासक उपासिका व विशेष रूपाने साळवे परिवारांच्या प्रती मी अनंत अनंत मंगलकामना, मंगलमैत्री भावना या ठिकाणी व्यक्त करतो व आपणा सर्वांच्या हितासाठी, सुखासाठी आणि कल्याणासाठी थोडक्यामध्ये धम्मदेशना देण्याचा प्रयत्न करतो. आपण सर्वांनी शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने तीन रत्नांच्या प्रती श्रद्धाभाव उत्पन्न करून तथागतांच्या श्रेष्ठ धम्मदेशनेला श्रवण करावे, ग्रहण करावे. आज या मंगलमय प्रसंगी सुंदर असं हे घर साळवे परिवाराने निर्माण केलं. बघा, बाबासाहेबांच्या महान पुण्याईमुळे अत्यंत सुखपूर्वक अशा प्रकारचं आपण हे जीवन जगत आहोत. बघा, कधी काळी राहण्यासाठी चांगल्या प्रकारचं घर नव्हतं आपल्याला, कधी काळी खाण्यासाठी चांगल्या प्रकारचं अन्न नव्हतं, चांगल्या प्रकारचे परिधान करण्यासाठी वस्त्र नव्हते. परंतु आज बघा किती परिवर्तन आहे. कारण मनुष्याचं जीवन हे परिवर्तनशील आहे असं भगवंतांनी म्हटलं आहे. बाबासाहेबांच्या महान आणि असीम पुण्याईमुळे एवढा मोठा बदल आपल्या परिवारामध्ये, आपल्या समाजामध्ये म्हणजे झालेला आहे. हे सर्व काही आपल्या मातापित्यांचे आपल्यावरती असणारे जे चांगले संस्कार असतात त्या संस्कारामुळे आणि विशेष रूपाने बाबासाहेबांच्या आदेशाला अनुसरून, बाबासाहेबांच्या धम्मकार्याला अनुसरून आपण एक चांगल्या प्रकारचं जीवन जगत असल्यामुळे आपल्या जीवनामध्ये प्रगती होत आहे. कारण सर्वच लोक काही प्रगती करत नाही, फार मोजके लोक, बोटावरती मोजणारे लोक आपल्या जीवनामध्ये एक चांगल्या प्रकारचं यशस्वी जीवन जगण्याचा प्रयत्न करतात आपण बघत आहोत. कारण आता आम्ही समाजामध्ये फिरतो, अनेक ठिकाणी आम्ही जातो, तर आपल्या समाजामध्ये असे अनेक उपासक उपासिका जे की चांगल्या मार्गाने म्हणजे धम्माच्या मार्गाने, एक सम्यक मार्गाने चांगल्या प्रकारचं जीवन जगून एक सम्यक मार्गाने एक चांगल्या प्रकारची आपली उपजीविका करून एक आपल्या जीवनामध्ये यश संपादन करत असतात. सम्यक आजीविका म्हणजे काय? कारण भगवंतांनी सम्यक आजीविकेला अत्यंत महत्त्वाचं असं स्थान दिलं आहे. म्हणजे जीवन जगत असताना आपण जी काय आपली उपजीविका करत असतो, म्हणजे का आपला व्यवसाय असेल, आपली नोकरी असेल किंवा कुठल्या प्रकारचा आपण बिझनेस करत असेल, एकंदरीत आपण आपली उपजीविका करण्यासाठी, धनसंपदा कमावण्यासाठी एक चांगल्या मार्गाचं आपण आपल्या जीवनामध्ये आयोजन केलं पाहिजे, चांगल्या मार्गाला आपण स्वीकारलं पाहिजे. भगवंत असे म्हणतात की चोरी करून आपण आपली आजीविका करू नये, कुठल्याही प्रकारे प्राण्यांची हत्या करून, प्राण्यांचं मांस विकून आपण आपली आजीविका करू नये, हत्यार विकून, विष विकून आपली आजीविका करू नये. तर एक परिश्रमाने, मेहनतीने, घाम गाळून जेव्हा आपण धनसंपत्ती कमावत असतो, परिश्रमाने, कष्टाने, मेहनतीने जे आपण संपत्ती कमावतो, तर त्या संपत्तीमध्ये आपल्याला समाधान असते, त्या संपत्तीमध्ये आपल्याला आनंद असतो. कारण ते आपल्या मेहनतीने, आपल्या परिश्रमाने आपण घाम गाळून ती संपत्ती कमावलेली असते आणि त्यामुळे आपण आपल्या जीवनामध्ये हे चांगल्या प्रकारचं यश संपादन केलेलं आहे. आणि त्यामुळे साळवे परिवारांच्या प्रती विशेष रूपाने मी मंगल कामना करतो. या आपल्या परिसरामध्ये तुम्ही बघता की आत्ता म्हणजे अशा प्रकारचं वास्तू निर्माण करणे, घर निर्माण करणे, साळवे परिवार असतील, साबळे परिवार जे अत्यंत धार्मिक आहेत. परिवारामध्ये जे धम्माचे संस्कार असतात त्या संस्कारामुळे, मातापित्यांच्या संस्कारामुळे, कारण मातापित्यांचं आपल्या जीवनामध्ये फार मोठं योगदान आहे.
मात्यापित्यांच्या पुण्याईमुळे, मात्यापित्यांच्या कुशलकर्मामुळे, मात्यापित्यांच्या आशीर्वादामुळे आणि त्यांनी आपल्यावरती दिलेले जे काही चांगले संस्कार आहे, त्या चांगल्या संस्कारामुळे आपल्या जीवनामध्ये आपण यश संपादन करत असतो. कारण मातापित्यांची भूमिका आपल्या जीवनामध्ये फार मोठी असते. बघा, 2600 वर्षापूर्वी भगवंताने माता पितुपट्ठानं पुत्तदारस संगहो अनाकुला च कम्मंता एतं मंगलमुत्तमं अशा प्रकारचा उपदेश दिला आहे. म्हणजे मातापित्यांची सेवा करणे, मातापित्यांची शुश्रूषा करणे, मातापित्यांचा योग्य प्रकारे सांभाळ करणे हे आपल्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि त्यामुळे मातापिते जे काही चांगले संस्कार आपल्यावरती देत असतात, त्या संस्कारामुळे आपल्या जीवनामध्ये आपण प्रगती करत असतो. आपण जरी मेहनत करत असेल, आपण जरी परिश्रम करत असेल, परंतु मातापित्यांचा आशीर्वाद, मातापित्यांची मंगलमैत्री जर आपल्या जीवनामध्ये नसेल तर आपण यश संपादन करू शकत नाही. आणि त्यामुळे सम्यक मार्गाने, योग्य मार्गाने चांगल्या प्रकारचं आपण धनसंपदा कमावली पाहिजे. आपण जी धनसंपदा कमावत असतो, त्या धनसंपदा योग्य प्रकारे आपण उपभोग सुद्धा घेतला पाहिजे, असं भगवंतांनी म्हटलं आहे. विशेष रूपाने गृहस्थांच्या जीवनामध्ये अनाथपिंडकाला उपदेश करत असताना भगवंताने चार प्रकारे गृहस्थांच्या जीवनामध्ये गृहस्थ लोकांना सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी चार प्रकारचे उत्तम म्हणजे गुण सांगितले आहे, उत्तम अशा गोष्टी सांगितल्या आहे. भगवंत असे म्हणतात की जीवन जगत असताना या चार प्रकारच्या गोष्टीला आपण धारण केलं पाहिजे. चार प्रकारच्या गोष्टीला जर आपण धारण केलं तर आपल्या जीवनामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दुःख आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्राप्त होत नाही. आणि त्यामुळे आज या मंगलमय प्रसंगी गृहप्रवेशाच्या निमित्ताने एक छोटेखानी हा उपदेश भगवंताचा मी तुम्हा सर्वांना देण्याचा प्रयत्न करतो. भगवंत असे म्हणतात की भोगसंपदा आपण आपल्या जीवनामध्ये आपण निर्माण केली पाहिजे, ज्याला आपण धनसंपत्ती म्हणतो. धनसंपत्ती मिळवणे, धनसंपत्ती प्राप्त करणे गृहस्थ लोकांच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वपूर्ण असं कार्य आहे. कारण जेव्हा अनाथपिंडक भगवंताला बघा प्रथमतः भेटत असतो आणि पहिल्याच भेटीमध्ये भगवंत त्याला उपदेश करतात, त्याचं मन प्रसन्न होते, आनंदी होते आणि तो भगवंताला म्हणतो की भगवान, मी आपल्या भिक्खूंकडून, उपासकांकडून असं ऐकलं आहे की सुखपूर्वक जर जीवन जगायचं असेल तर गृहत्याग करावा लागतो, प्रव्रजित जीवन जगावं लागतं. भगवान, असं आहे का की सुखपूर्वक जीवन जगण्यासाठी घराचा त्यागच करावा लागतो? घरामध्ये राहून आपण सुखपूर्वक जीवन जगू शकत नाही का? तर तेव्हा भगवंत अनाथपिंडकाला उपदेश करताना म्हणतात की अनाथपिंडक, मनुष्याच्या जीवनामध्ये जो उदात्त आर्य अष्टांगिक मार्गाचं अनुसरण करत असतो, मग तो प्रव्रजित असो किंवा सदगृहस्थ असो, उदात्त आर्य अष्टांगिक मार्गाचं अनुसरण करणारा प्रत्येक व्यक्ती आपल्या जीवनामध्ये सुखपूर्वक जीवन जगत असतो. धनसंपदा आपण आपल्या जीवनामध्ये कमावली पाहिजे, कारण अनाथपिंडक व्यापारी असतो, हिऱ्याचा तो व्यापार करणारा असतो आणि तो भगवंताला सांगतो की भगवान, माझ्याकडे एवढी धनसंपदा आहे, मी अत्यंत धनवान आहे, मी श्रेष्ठी आहे, भगवान, मी राज्याचा कोषाध्यक्ष आहे, माझ्याकडे एवढी धनसंपदा आहे की माझं मला सुद्धा माहित नाही की माझ्याकडे किती धनसंपदा आहे. भगवान, त्या धनसंपत्तीमुळे मी बेचैन असतो, मी दुःखी असतो, मी कष्टी असतो. कधी कधी मला रात्र रात्र झोप सुद्धा लागत नाही, कारण ती धनसंपदा माझ्याकडे आहे. कारण चोरापासून मला ते सुरक्षित ठेवायचं आहे, राजापासून मला ते सुरक्षित ठेवायचं आहे, माझ्या नातेवाईकांपासून, आप्तेष्टांपासून मला ते सुरक्षित ठेवायचं आहे. म्हणजे अशा प्रकारे मी बेचैन असतो, दुःखी असतो, कष्टी असतो. भगवान, तरी सुद्धा मला त्यामध्ये समाधान आहे, कारण मी जे काही कार्य करतो, माझ्या कार्यावरती हजारो लोक अत्यंत सुखपूर्वक असं जीवन जगतात. कारण तो अनाथाचा नाथ असतो, अनेक लोकांना दानकर्म करत असतो, अनेक लोकांना दान पुण्य करून कुशल कर्म करत असतो. तर तेव्हा भगवंत त्याला सांगतात की अनाथपिंडक, मनुष्याला संपत्ती कधीही गुलाम बनवत नाही, मनुष्याला संपत्ती कधीही गुलाम बनवत नाही. तर संपत्तीच्या प्रती असणारी जी लालसा आहे, संपत्तीच्या प्रती असणारा जो लोभ आहे, तर तो लोभ मनुष्याला गुलाम बनवत असतो. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की तुम्ही संपत्ती कमावलीच पाहिजे, कारण तुम्ही गृहस्थ आहात, तुम्हाला प्रपंच चालवायचा आहे, तुम्हाला परिवार चालवायचा आहे आणि त्यामुळे तुम्ही संपत्ती कमावलीच पाहिजे, परंतु योग्य मार्गाने, सम्यक मार्गाने तुम्ही संपत्ती कमावली पाहिजे. आणि आपल्या संपत्तीचे विशेष रूपाने चार भाग संसारामध्ये जीवन जगत असताना भगवंत असे म्हणतात की प्रत्येक गृहस्थाने आपल्या संपत्तीचे चार वाटे, चार हिस्से, चार भाग केले पाहिजे. भगवंत असे म्हणतात की पहिला जो भाग आहे, तर संपत्तीचा आपला पहिला भाग, आपण जो काही व्यवसाय करत असेल, आपल्या व्यवसायासाठी तो एक पहिला भाग आपण विशेष रूपाने काढून ठेवला पाहिजे की हा मला व्यवसाय करायचा आहे, या व्यवसायामध्ये जर मला कधी हानी झाली असेल तर ती हानी भरून काढण्यासाठी ही संपत्ती मला उपयोगामध्ये येईल, अशा प्रकारचा त्याने विचार केला पाहिजे आणि संपत्तीचा एक भाग आपल्या म्हणजे व्यवसायामध्ये गुंतवण्यासाठी आपण ठेवला पाहिजे. एक भाग आपल्या परिवाराचा योग्य प्रकारे सांभाळ करण्यासाठी आपण ठेवला पाहिजे. आपल्या परिवाराला योग्य प्रकारचा आपण सांभाळ केला पाहिजे. कारण आपण बघतो की किंवा अनेक प्रकारचे उदाहरण, म्हणजे व्यवहारामध्ये सुद्धा उदाहरण ते पाहायला मिळतात, भगवंताच्या काळामध्ये सुद्धा तशा प्रकारची उदाहरणं आपल्याला पाहायला मिळत होते की अनेक लोकांकडे धनसंपत्ती असते, अनेक लोक धनवान असतात, खूप विपुल धनसंपदा असते, परंतु ती धनसंपदा असून सुद्धा योग्य प्रकारे परिवाराचा ते सांभाळ करू शकत नाही, योग्य प्रकारे आपल्या पत्नीचा सांभाळ करू शकत नाहीत, योग्य प्रकारे आपल्या मुलाबाळांचा सांभाळ करू शकत नाहीत, योग्य प्रकारे आपल्या मातेपित्यांचा सांभाळ करू शकत नाहीत. कारण आपल्याकडे किती धनसंपदा असेल आणि आपण आपल्या परिवाराचा योग्य प्रकारे जर सांभाळ करत नसेल तर त्या धनसंपत्तीचा काय लाभ आहे, त्या धनसंपत्तीचा काय उपयोग आहे? भगवंत असे म्हणतात की आपण कमावलेली धनसंपत्ती आपल्या परिवाराला सुख देण्यासाठी सहाय्यक ठरली पाहिजे. आपल्या परिवाराला त्या धनसंपत्तीद्वारा सुख प्राप्त झालं पाहिजे. मग आपले माता पिता असतील, आपले आप्तेष्ट असतील, आपले नातेवाईक असतील, आपले बहीण भाऊ असतील किंवा आपल्या परिवारामधील जे जे काही सदस्य असतील त्या सदस्यांना सुद्धा योग्य वेळोवेळी अडीअडचणीच्या प्रसंगी आपली धनसंपदा कामी आली पाहिजे. म्हणजे पारिवारिक सुख प्राप्त करण्यासाठी एका वाट्याचा योग्य प्रकारे आपण सदुपयोग केला पाहिजे असं भगवंतांनी म्हटलं आहे. तिसरा वाटा भगवंत असे म्हणतात की आपल्या धनसंपत्तीचा तिसरा वाटा संकटकाळी आपल्याला ती संपत्ती कामी आली पाहिजे. म्हणजे आपल्या जीवनामध्ये जर अकाली एखादं संकट आलं असेल, कारण मनुष्याचं जीवन नश्वर आहे, क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे, केव्हा कधी कुठला प्रसंग आपल्या जीवनामध्ये उत्पन्न होईल हे आपण बिलकुल सांगू शकत नाही. जसा 2 वर्षापूर्वी आपल्याला कोरोनाचा काळ पाहायला मिळाला, म्हणजे अचानकपणे आलेलं ते संकट होतं आणि ते असं कोणाला माहित नव्हतं की अशा प्रकारचं संकट उत्पन्न होऊ शकते. तर अशा प्रकारचं नैसर्गिक रूपाने जर एखादा आपल्या जीवनामध्ये जर संकट आला असेल तर तशा संकटाच्या काळी आपल्याकडे असणाऱ्या धनसंपत्तीचा योग्य प्रकारे आपण उपभोग आपल्याला घेता आला पाहिजे. म्हणजे संकट काळासाठी विशेष रूपाने आपली धनसंपदा आपण ठेवली पाहिजे. बुद्धिमान लोक, ज्ञानी लोक, प्रज्ञावान लोक अशा प्रकारचं कार्य करतात. परंतु जे लोक उतावळे आहे, जे लोक म्हणजे धनसंपदा आली आहे, खर्च झाला आहे, येणारे दिवस येतात, जाणारे दिवस जातात. कारण अनेक लोकांची मानसिकता अशी असते, आजचा दिवस गेला चांगला, उद्याच उद्या बघू. म्हणजे उधळपट्टी करणारे जे लोक असतात, ज्यांना उधळपट्टी करण्याची सवय असते किंवा उधळपट्टी करण्याची ज्यांना म्हणजे सवय लागलेली असते, तर अशा प्रकारच्या लोकांकडे धनसंपदा टिकू शकत नाही. भगवंत असे म्हणतात की दोन गोष्टी विशेष रूपाने भगवंत असे म्हणतात, फार संयमाने त्याला सांभाळलं पाहिजे. एक म्हणजे संपत्तीला फार संयमानं सांभाळलं पाहिजे आणि तारुण्याला फार संयमानं सांभाळलं पाहिजे. म्हणजे तारुण्य जर संयमानं जर आपण सांभाळलं तर जीवनामध्ये यश प्राप्त होऊ शकते आणि संपत्तीला जर योग्य प्रकारे जर आपण सांभाळलं तर त्या ठिकाणी आपल्या जीवनाची उन्नती होऊ शकते. नाहीतर अनेक लोक बघा, संपत्ती जर आपल्याकडे जास्त झाली, पैसा जर अधिक झाला तर तो पैसा कधी कुठे खर्च करावा, कशा प्रकारचा खर्च करावा अनेक लोकांना समजत नाही आणि अनेक लोक मग वाईट मार्गाला लागतात, ना, दारूच्या व्यसनामध्ये पडतात किंवा अन्य अकुशल कर्म करतात, वाईट कर्म करतात आणि ती संपत्ती धुळीस मिळवण्यासाठी मात्र वेळ लागत नाही. आणि त्यामुळे करोडो रुपये आपल्याकडे संपत्ती असेल परंतु आपले संस्कार चांगले नसतील, आपण शीलवान नसेल, गुणवान नसेल, आपण चांगल्या प्रकारचं कर्म करणार नसेल तर ती संपत्ती मात्र म्हणजे नष्ट होण्यासाठी वेळ लागत नाही. आणि त्यामुळे चांगल्या प्रकारे आपल्या धनसंपत्तीचा सदुपयोग करण्यासाठी आपण शीलवान सुद्धा असलं पाहिजे, आपण गुणवान सुद्धा असलं पाहिजे आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये अकाली येणाऱ्या संकटासाठी सुद्धा एक संपत्तीचा भाग आपण वाटून ठेवला पाहिजे. आणि चौथा आणि अत्यंत महत्त्वपूर्ण असा भाग भगवंत असे म्हणतात की आपल्या जीवनामध्ये आपलं कुशल कर्म व्हावं.
पुण्यकर्म व्हावं यासाठी दान पुण्यकर्म करण्यासाठी, कारण बाबासाहेब असं म्हणतात, आपल्या धनसंपत्तीचा 20वा वाटा समाज कार्यासाठी आपण दान केला पाहिजे. म्हणजे केवळ बाबासाहेबांनी असं म्हटलंच नाही आहे, तर स्वतः ते कार्य म्हणजे स्वतः प्रॅक्टिकली बाबासाहेबांनी समाजासाठी संपूर्ण आपलं जीवन समर्पित केलं आहे. आणि त्यामुळे बाबासाहेब असं तुमचं नैतिक कर्तव्य आहे, जर तुम्हाला समाजाची उन्नती करायची आहे, तुम्हाला स्वतःची उन्नती करायची आहे, तुम्हाला स्वतः कुशल कर्म करायचं, पुण्यकर्म करायचं आहे, तर दान कर्म करणं अत्यंत गरजेचं आहे. आणि त्यामुळे वेळोवेळी आपल्या स्वतःचं पुण्यकर्म करण्यासाठी, कुशल कर्म करण्यासाठी एक संपत्तीचा वाटा आपण आपल्या जीवनामध्ये आपण धारण केला पाहिजे आणि त्यासाठी सुद्धा आपला एक वेगळा वाटा असला पाहिजे. जे लोक बुद्धिवान असतात, जे लोक ज्ञानी असतात, प्रज्ञावान असतात, ज्या लोकांमध्ये संयम असतो, प्रामाणिकपणा असतो, तर हे अशा प्रकारचे लोक आपल्या संपत्तीचा चार विशेष रूपाने भाग करून जीवन जगण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्यामुळे भोग संपदा, संपत्ती तर आपण कमावलीच पाहिजे, परंतु त्या संपत्तीचा उपभोग सुद्धा आपल्याला घेता आला पाहिजे. जर त्या संपत्तीचा उपभोग जर घेता येत नसेल तर मग संपत्ती कमावून काय लाभ आहे, काय फायदा आहे? कारण अनेक लोक आपण बघतो आयुष्यभर संपत्ती कमवण्याच्या नादामध्ये म्हणजे शरीराची काळजी घेत नाहीत किंवा चांगल्या प्रकारचं जीवन जगत नाहीत, केवळ कमावणे, कमावणे, कमावणे. आणि अशा प्रकारे मग शेवटी अशी वेळ येते, शरीर आपलं पूर्णपणे आजाराने ग्रस्त असतं, वेगवेगळ्या प्रकारचे आजार असतात आणि वेगवेगळ्या प्रकारचे आजार असल्यामुळे आपल्याकडे तर संपत्ती भरपूर असते. कारण भगवंत असे म्हणते की तुमच्याकडे कितीही संपत्ती असेल तर शारीरिक संपत्ती तुम्हाला ती संपत्ती, भौतिक संपत्ती, शारीरिक संपत्ती प्राप्त करून देत नाही. कारण शरीरामध्ये आपला जर एखादा आजार झाला तर भौतिक संपत्ती आपल्याकडे किती जरी असेल, खाण्यासाठी किती असेल, कारण जुने लोक म्हणायचे बघा, म्हणजे जहाँ चना है वहाँ दात नहीं और जहाँ दात है वहाँ चने नहीं. म्हणजे खाण्यासाठी असतं परंतु काही नसतं, ज्यांच्याकडे खाण्यासाठी असते परंतु त्यांच्याकडे काहीही नसतं. असं का होतं? तर आपल्या कर्मरूपाने. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की सातत्याने आपण कुशल कर्म केले पाहिजे, पुण्यकर्म केले पाहिजे, चांगल्या प्रकारचं कर्म केले पाहिजे, एक धम्मिक जीवन जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. कारण धर्म जर आपल्या सोबत नसेल, धम्म, नीतिमत्ता, सदाचार, शील जर आपल्या सोबत नसेल तर आपल्याकडे किती संपत्ती असेल, आपल्याकडे कितीही जरी म्हणजे गाड्या असतील, घोड्या असतील, बंगले असतील, परंतु आपण त्यामध्ये जर सुखी नसेल तर काही उपयोग नाही आहे. कारण आम्ही व्यवहारामध्ये फिरतो बघा, संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही फिरतो, अनेक लोक बेचैन असतात, दुःखी असतात, कष्टी असतात. जेव्हा आम्ही घरामध्ये जातो, अत्यंत सुंदर असे घर असतात, परंतु घरामध्ये गेल्यानंतर एकदम अप्रसन्न वातावरण असते. आणि अप्रसन्न वातावरण का असते? कारण घरामध्ये वाद असतो, विवाद असते, भांडण असतात, तंटे असतात, एकमेकांचं पटत नाही, मातापित्यांची सेवा करत नाहीत घरामध्ये, पती पत्नीचं पटत नाही, मुलाबाळांचं पटत नाही आणि अशा घरामध्ये सुख कसं लाभणार आहे?
आपण किती चांगलं घर निर्माण केलं आणि त्या घरामध्ये जर आपण एकमेकासोबत प्रेमाने वागत नसेल, आपुलकीने वागत नसेल, वडीलधाऱ्यांचा सन्मान करत नसेल, त्यांचा सत्कार करत नसेल, आदर करत नसेल, त्यांची सेवा करत नसेल, तर मग आपण सुखी कसे राहू शकतो? आपण सुखी राहू शकत नाही. भगवंत असे म्हणतात की जर तुम्हाला सुखपूर्वक जीवन जगायचं असेल तर तुम्ही एकमेकांच्या प्रती विश्वासाचं नातं ठेवलं पाहिजे. पती पत्नींचा एकमेकावरती विश्वास असला पाहिजे, आपल्या परिवारातील लोकांवरती आपला विश्वास असला पाहिजे. आपण आपल्या घरातील जे काही वडीलधारी लोक असतात, ज्येष्ठ लोक असतात, त्यांचा सन्मान केला पाहिजे, सत्कार केला पाहिजे, स्वागत केलं पाहिजे. त्यांची खूप चांगल्या प्रकारे वृद्धापकाळामध्ये आपण सेवा केली पाहिजे. कारण मातापित्यांची सेवा करणे, वडीलधाऱ्या लोकांची सेवा करणे आपल्या जीवनामध्ये अत्यंत उत्तम आणि महान असं कुशल कर्म असते, पुण्यकर्म असते. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की हे सर्व गुण कशामुळे प्राप्त होत असतात? तर धार्मिक जीवन जर आपण जगत असेल, धार्मिक जीवन जर जगत असेल, तर अशा प्रकारचं सुख आपल्याला प्राप्त होऊ शकते. आणि त्यामुळे आपण सातत्याने शील पालन करावं, सदाचाराला अनुसरून आपण जीवन जगण्याचा प्रयत्न करावा. तसं संपूर्ण साबळे परिवार अत्यंत धार्मिक आहे आणि त्यामुळे धार्मिकता आपल्यामध्ये सातत्याने असली पाहिजे. दान पुण्य करण्यामध्ये सुद्धा साबळे परिवार असेल, साळवे परिवार असेल, म्हणजे अत्यंत धार्मिक आहे. धम्म आपल्यासोबत असल्यामुळे, बाबासाहेबांच्या आपल्याला जाण असल्यामुळे ह्या सर्व काही गोष्टी आपण आपल्या जीवनामध्ये प्राप्त करत असतो. आणि त्यामुळे भगवंत असे म्हणतात की आपण भौतिक धनसंपदा प्राप्त केली पाहिजे, त्याचा उपभोग सुद्धा केला पाहिजे. आणि त्यानंतर भगवंत असे म्हणतात की आपण अऋण जीवन जगलं पाहिजे. अऋण म्हणजे हे अत्यंत महत्त्वपूर्ण आपल्या जीवनामध्ये कार्य गृहस्थांच्या जीवनामध्ये आहे. अऋण म्हणजे आपल्यावरती कुणाचं ऋण नसलं पाहिजे. अऋण अत्यंत, ऋण जर आपल्याकडे असेल, आपल्यावर जर कुणाचं ऋण असेल, आपल्याला कोणाचं काही देणं असेल, तर आपण सुखाने जीवन जगू शकत नाही. आपण बेचैन असतो, दुःखी असतो, कष्टी असतो. त्यामुळे अऋण जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे मला कोणाचंही देणं नाही आहे, म्हणजे जेवढं काही आहे ते माझ्या मेहनतीचं आहे, परिश्रमाचं आहे, कष्टाचं आहे, मला आता कुणाचं देणं नाही आहे. म्हणजे अऋण जीवन जगलं पाहिजे. आपल्यावरती कुणाचं ऋण, आपल्यावरती कुणाचं कर्ज नसलं पाहिजे. अऋण जो मनुष्य जीवन जगत असतो, कुठल्याही प्रकारचं मला कुणाचं देणं नाही आहे, मी अत्यंत सुखपूर्वक आहे, असा जर मनुष्य असेल तर सातत्याने तो सुखपूर्वक जीवन जगत असतो. आणि शेवटी भगवंत असे म्हणतात की निर्दोष जीवन जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे निर्दोष जीवन, कुठल्याही प्रकारचा दोष आपल्या जीवनामध्ये आपल्याला लागला नसला पाहिजे. कारण जीवनभर व्यवहारामध्ये आपण म्हणत असतो बघा, जीवनभर मी खूप चांगल्या प्रकारचं जीवन जगलं आहे आणि शेवटी शेवटी एखादं जर कर्म झालं आपल्याकडून तर म्हणतो शेवटी शेवटी माझ्याकडून असं कर्म झालेला आहे. म्हणजे जीवनामध्ये दोष नाही लागला पाहिजे, निर्दोष जीवन जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. काया, वाचा, मनाने आपण सातत्याने कुशल कर्म केले पाहिजे, पुण्यकर्म केले पाहिजे. जे लोक निर्दोषपणे जीवन जगत असतात तर ते सुखी समाधानी राहत असतात आणि त्यामुळे सातत्याने आपण निर्दोष जीवन जगण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कायाने आपण कधी प्राण्यांची हिंसा करू नये, चोरी करू नये, व्यभिचार करू नये. आपल्या मनाने आपण दुसऱ्याचा राग करू नये, द्वेष करू नये, लोभ करू नये, मोह करू नये. आपल्या वाणीने आपण सातत्याने खोटं बोलू नये, निंदानास्ती करू नये, चहाडी चुगली करू नये, व्यर्थ बडबड करू नये. नित्यनेमाने आपण प्रेमाने, मैत्रीने आणि चांगल्या प्रकारचं मृदू भाष्य करण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. म्हणजे एकंदरीत अशा प्रकारे जर निर्दोषपणे जीवन आपल्याला जर जगता आलं तर अत्यंत सुखपूर्वक आपण जीवन जगत असतो. कारण मनुष्याचं जीवन हे अनित्य आहे, नश्वर आहे, क्षणभंगुर आहे, परिवर्तनशील आहे. केव्हा कधी कुठे मनुष्याच्या जीवनामध्ये संकट निर्माण होईल, कधी केव्हा कुठे मनुष्य दुःखाने जीवन जगेल हे आपण काही सांगू शकत नाही. आणि त्यामुळे मिळालेलं जे काही आपल्याला आयुष्य असतं, या मिळालेल्या आयुष्यामध्ये आपण खूप चांगल्या प्रकारचं कुशल कर्म करावं, पुण्यकर्म करावं, दानकर्म करावं, शिलाचं पालन करावं. आणि हे जे मानवी जीवन आहे तर हे मानवी जीवन दुःखमुक्तीच्या मार्गाकडे आपण घेऊन जाण्याचा प्रयत्न करावा. आज या गृहप्रवेशाच्या निमित्ताने साळवे परिवाराने जे काही कुशल कर्म केलं, पुण्यकर्म केलं, दान कर्म केलं, या निमित्तानं भिक्खू संघाला चीवरदान, परिष्कारदान, फळदान, अर्थदान देऊन आपल्या जीवनामध्ये महान आणि असीम असं पुण्यकर्म केलं आहे. या संपूर्ण कुशल कर्माच्या बलाने या घरामध्ये राहत असताना साळवे परिवारांना त्यांच्या जीवनामध्ये सुख, समाधान, आयुष्य, वर्ण आणि बल प्राप्त हो. त्यांच्या सर्व प्रकारच्या इच्छा आणि आकांक्षा ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वास जावो. तुम्हा सर्वांना सुद्धा तुमच्या जीवनामध्ये आयुष्य, वर्ण, सुख आणि बल प्राप्त हो. तुम्हा सर्वांच्या सुद्धा इच्छा आकांक्षा ढगातून मुक्त झालेल्या शीतल चंद्रमाप्रमाणे पूर्णत्वास जावो, अशा प्रकारची मंगलमय आणि उदात्त कामना या ठिकाणी व्यक्त करतो. साळवे परिवारांच्या प्रती अनंत अनंत मंगल कामना या ठिकाणी व्यक्त करून ही छोटीशी धम्मदेशना गृहप्रवेशाच्या निमित्ताने या ठिकाणी संपन्न करतो. सर्वांचं मंगल हो, सर्वांचं कल्याण हो, सर्वांना दीर्घायुष्य लाभो. प्रणाम करावा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि.